नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवतोय उपवासाचा एक पदार्थ. तर त्याच्यासाठी मी इथं साहित्य घेतलंय बघा. आपल्याला लागणार एक बटाटा उकडलेला. इथं मी एक तासापूर्वी ही वरई भिजत घातलेली आहे. शेंगदाण्याचा कूट लागणार आहे आपल्याला थोडा, इथं थोडंसं जिरं, दोन मिरच्या घेतल्यात आपण. तेल लागणार आहे आपल्याला इथं, पाणी आणि चवीनुसार मीठ. वरई आपण इथं एक तासापूर्वी भिजवून स्वच्छ धुवून घेतलेली आहे तीन ते चार वेळा. मिक्सरला लावून घेऊया. ह्यातच टाकतोय आपण एक मिरची. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. थोडंसं जिरं टाकते मी ह्याच्यामध्ये. हा बटाटा आहे आपण घेतलेला, तो पण ह्यातच आपण टाकून देऊया. आणि आता हे सगळं आपण हे पीठ तयार करून घेऊया. बघू शकता तुम्ही, आपण जो पदार्थ करणार आहे त्याचं हे मिश्रण आपलं छान असं इथं तयार झालेलं आहे. आता ह्यातच आपण साधारण दोन चमचे फक्त इथे मी शेंगदाण्याचा कूट टाकते आणि पुन्हा एकदा थोडं ह्याच्यात पाणी टाकून आपण वाटून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही, मस्त आपली ही पेस्ट तयार झालेली आहे छान अशी. ह्यात आता आपण चवीनुसार मीठ टाकतोय आणि पुन्हा एकदा मीठ आपण छान याच्यावर मिक्स करून घेऊया. बघू शकता तुम्ही, मस्त आपलं हे पीठ आहे ते तयार झालेलं आहे. त्या भांड्यात आपण थोडं पाणी टाकून भांड्याचं पूर्ण हे सगळे काढून घेऊया. बघू शकता तुम्ही, मस्त आपलं हे पीठ आहे ते तयार झालेलं आहे. आता थोडं अजून आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. बघू शकता अशा पद्धतीचं आपल्याला इथे पीठ लागणार आहे. तर आता आपण काय बनवणार आहे तुमच्या लक्षात आलंच असेल. तर छान आपलं हे पीठ आता तयार झालेलं आहे. तवा आपला तापलेला आहे. आपण टाकू याच्यावर तेल. पूर्ण तेल लावून घेतलेलं आहे आपण याला. पुन्हा एकदा एकदा पाणी टाकूया. त्याचा कापडाने असा तवा आपण पुसून घेऊया.
मग बघू शकता तुम्ही, मस्त आपला हा पदार्थ उपवासाचा तयार झालेला आहे. तर इथं बघू शकता तुम्ही किती झटपट आणि पटकनही एक पाच ते दहा मिनिटातच आपला छान हा उपवासाचा एक पदार्थ मी तयार केलेला आहे. आपण ह्याला काढून घेऊया इथं. आता दुसरा टाकूया आपण. थोडं तेल टाकते मी खाली. साधारण एक ते दीड पळी आपण ह्याच्यावर टाकून घेतलेली. ह्याला सोडू आपण तेल. तुम्ही तेल किंवा तूप, शेंगदाणा तेल किंवा तूप तुम्ही ह्याच्यावर वापरू शकता. मी इथं तेल वापरलेलं आहे. तुम्हाला तूप आवडलं तर तुम्ही तूप वापरा नक्कीच. तर दुसरा पण आपला इथं डोसा छान असा झालेला आहे. तर दोन्ही साईडने आपला हा डोसा येतो छान झालेला आहे, मस्त बघा जाळीदार आणि झटपट असा आपला हा उपवासाचा एक छान असा पदार्थ मी आज तयार केलेला आहे. आता असे डोसे आपण सगळे बनवून घेऊया पटकन. तर इथं बघू शकता तुम्ही मस्त आपण हा वरई बटाट्यापासून छान असा पदार्थ तयार केलेला आहे. मस्त झालाय, जाळी पण किती सुंदर सुटली ह्याला. खूप छान असा आपला हा पदार्थ झालेला आहे. इथं तुम्ही बघू शकता मस्त हा मी उपवासाचा एक पदार्थ तयार केलेला आहे. खूप छान झालाय, मस्त झालाय अगदी आणि झटकीपट झालाय. अगदी रोज रोज तेच तेच खाण्यापेक्षा असे नवीन नवीन पदार्थ नक्की करून बघा. आणि माझी जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.